अंकिता आणि पंकज दळवी यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आई बाबा, सौरव, दिव्या, कुणाल, आदिरा आणि दळवी परिवार.
धाब्यावर बसून जय भवानी जय शिवाजी बोलणं सोपं, आमदार धैर्यशील पाटील यांची शिवसेनेवर जोरदार टीका. शिवाजी महाराजांचे नाव घेऊन राजकारण करणाऱ्या शिवसेनेने रायगडावरून शिवजयंतीला एकही ज्योत आणली नाही. नाव घेऊन राजकारण करणं सोपं असतं, परंतु मेहनत घेऊन ज्योत आणणं कठीण असल्याने धाब्यावर बसून जय भवानी जय शिवाजी बोलणाऱ्यांचा आमदार धैर्यशील पाटील यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. सावरसई येथे शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना पाटील यांनी अनंत गीते यांच्यावरही टीका केली. कामाच्या नावाने अनंत गीते यांची बोंब असून आमची भांडणं व्हावीत आणि त्यांची पोळी भाजली जावी अशी त्यांची भूमिका असल्याची टीका आमदार धैर्यशील पाटील यांनी यावेळी बोलताना केली.
पाच वर्ष या ठिकाणी कामाच्या नावाने बोंब मारायची, शेतकरी कामगार पक्षाच्या विरोधी भूमिका या ठिकाणी घ्यायची आणि नंतर मात्र शेतकरी कामगार पक्षानं केवळ राष्ट्रवादीशी भांडत राहावं, शेतकरी कामगार पक्षानं केवळ काँग्रेसशी भांडत राहावं आणि त्यातून आपली पोळी भाजली जावी अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी काही मंडळी या ठिकाणी करतायत.
शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या शिवसेनेने रायगडावरून शिवजयंतीला एकही ज्योत आणली नाही. नाव घेऊन राजकारण करणं सोपं असतं, परंतु मेहनत घेऊन ज्योत आणणं कठीण असल्याने धाब्यावर बसून जय भवानी जय शिवाजी बोलणाऱ्यांचा आमदार धैर्यशील पाटील यांनी चांगलाच समाचार घेतला.
छत्रपती शिवाजी राजांची मशाल हातामध्ये घेऊन रात्री बारा वाजता रायगडचा किल्ला पायी उतरत धावत आपल्या किल्ल्यापासून आपल्या गावापर्यंत छत्रपतींचे विचार आणणारा एक ज्योत तरी मला शिवसेनेची दाखवा बघू आणि एक ज्योत तरी मला भाजपची दाखवा बघू. हे कसं काय देऊ शकतात व्हॉट्सअपवर? पण मी तुम्हाला खात्रीनं या ठिकाणी सांगतो की एकही काका एकही एकही शिवसैनिक तिथून ज्योत घेऊन, कारण पाय दुखतात हो, सोपं नसतंय काम ते, त्यापेक्षा कुठल्या तरी धाब्यावर बसून नंतर जय भवानी जय शिवाजी बोलणं हे लय या ठिकाणी सोपं आहे. आणि म्हणून मित्रांनो, तुम्ही आम्ही मंडळींनी ही भूमिका या ठिकाणी कायम ठेवली पाहिजे. या ठिकाणी.
यावेळी बोलताना आमदार पाटील यांनी लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांना मोठ्या मतांच्या फरकांनी निवडून देण्याचे आवाहन शेकापच्या कार्यकर्त्यांना केले. यावेळी लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे, शेकापचे नेते आमदार जयंत पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Pen.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.